अनेक विरोधक या ठिकाणी सांगत होते, आता विरोधकाचं नाव घ्यायचा कार्यक्रम नाही आहे, पण तरी पण सांगतो, या ठिकाणी बसून गॅरंटीनं ही विमानसेवा चालू होणार नाही म्हणून गॅरंटी देणाऱ्या अनेक लोकप्रतिनिधींना या ठिकाणी उत्तर आहे की गॅरंटीनं विमानसेवा आणणारे मुख्यमंत्री आमच्याकडे आहेत, गॅरंटीनं या शहराचा विकास करणारा माणूस मुख्यमंत्री आमच्यासोबत आहे. या शहराची प्रत्येक अडचण, जी जी अडचण आली ती प्रत्येक अडचण सोडवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं आहे. साहेब, समांतर पाईपलाईनचा विषय असेल तो आपण मार्गी लावला. या शहरानं जे मागितलं ते देण्याचं काम आपण आजपर्यंत केलेलं आहे. आणि खास करून साहेब, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देणार आहे विमानसेवेसाठी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.